हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला SUBSCIRBE करा आणि घंटी नक्की वाजवा.
या ठिकाणी आपल्या महाराष्ट्रीयन संस्कृतीत, आपल्या भारतीय संस्कृतीत वर्ष श्राद्ध, पुण्यस्मरण, 13वा विधी आणि दशक्रिया विधी याला अनन्यसाधारण असं महत्व आहे. या ठिकाणी का करायचं पुण्यस्मरण, का करायचं वर्ष श्राद्ध, का करायचा 13वा विधी, का करायचा दशक्रिया, याला काय महत्व आहे? नाही केलं तर चालणार नाही का? आता विज्ञानवादी युग आहे, आमची मुलं आता शिकलेली आहेत, इंजिनियर आहेत, क्लास 1 ऑफिसर आहेत, सुपर क्लास 1 आहेत, अगदी एज्युकेटेड आहेत. मग महाराज कशासाठी करायचं वर्ष श्राद्ध पुण्यस्मरण, हे का करावं? याच्या करण्यामागचं एक महत्वाचं कारण सांगतो दादा. घरात सगळं वैभव निर्माण आहे, पण एखादी गोष्ट खटकते, याला दोष पितृदोष असतो, लक्षात घ्या. आपली पितृ जोपर्यंत संतुष्ट होत नाही तोपर्यंत घरात सुखशांती लाभत नाही. या ठिकाणी या पितरांना संतुष्ट करण्यासाठी, खरं तर यांचं जे कार्य आहे ते कार्य पूर्ण करण्यासाठी हा विधी आहे. या विधीची संकल्पना अगदी व्याप्त आहे, तेवढा वेळ माझ्याकडे नाहीये, त्यामुळे मी तो विधी सांगत बसून तुमचा वेळ घेणार नाहीये. मग का करायचं की घरात सगळी सुख संपत्ती, सगळ्या गोष्टी आहेत, पण एखाद्या स्त्रीला लेकरूच होत नाहीये, याला दोष पितृदोष आहे, लक्षात घ्या. भरपूर पैसा घरात येतोय पण पैसा टिकत नाहीये, याला दोष पितृदोष आहे, लक्षात घ्या. जोपर्यंत आपली पितृ संतुष्ट होत नाही तोपर्यंत घरात सुखशांती लाभत नाही. म्हणून आजच्या कीर्तनाला अनन्य साधारण महत्व आहे. विठ्ठल क्षणोक्षणा हाची करावा विचार, तरावया पार भव सिंधू, नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. तुकोबाराय अगदी सुंदर आणि समर्पक भूमिका मांडतायत, या जनाला उपदेश करतायत, या समाजाला उपदेश करतायत, नव्हे नव्हे दादा, या मनुष्य देहाला उपदेश करतायत. काय गरज पडावी तुकोबारायांना, काय कारण पडावं, का वाटावं की या मनुष्य देहाला उपदेश करावा? सांगत असताना सुंदर अभंग या ठिकाणी आपल्या समोर ठेवला. क्षणोक्षणा हाची करावा विचार, तरावया पार भव सिंधू, आणि आठवणीत ठेवा नाशिवंत देह जाणार सखळ, आयुष्य खातो काळ सावधान. जात असताना, परमार्थ करत असताना संत समागमाची आवड धरा आणि परमार्थ वेगानं करा. संत समागमी धरावी आवडी आणि करावी तातडी परमार्थाची. आणि या व्यवहारात वावरत असताना तुका म्हणे इह लोकीच्या व्यवहारे नका डोळे धुरे भरोनी राहो, आणि नाशिवंत देह जाणार सखळ, आयुष्य खातो काळ सावधान. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठाला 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 विठाला.
ऐका मायबाप, तुमच्या भागात मी पहिल्यांदाच आलोय. इथली काही लोक मला ओळखत बी नसतील. त्यात आमच्या दादांनी ह्यांनी सगळ्यांनी नाव टाकले मुस्लिम कीर्तनकार. ह्या अशा वेळेस लय विरोध असतो बरं का. अरे पुण्यस्मरणाचं कीर्तन मुसलमानाचा बाबा बोलवलं वय. आता तुम्ही सगळे माझ्या समोर बसले, तुम्हाला एकच प्रश्न विचारतो, मला बोलत चला. मी तुमच्या समोर उभा आहे, माझ्या कपाळावर तुम्हाला माझी जात दिसते का? तुम्ही जर दिसती जात आणि दाखवली तर मग मी मानल. हे दादा, अरे जाती सांगावी माझ्या जगद्गुरु तुकोबारायांनी, ऐसी कळवळ्याची जाती करी लाभावी प्रीती. अरे कोणत्याही प्रकारचा लाभांश डोळ्यासमोर न ठेवता निर्लोभ, निष्काम आणि अमर्याद प्रेम करते ना दादा, ती माणुसकीची जात ही जगातील सर्वश्रेष्ठ जात आहे. ज्यांचं ज्या बाबांचं आज पुण्यस्मरण आहे, अरे कोणत्या जातीत जन्म घेतला? आमची माळियाची जात आणि शेती करू. अरे कुठं परमार्थ? माझ्या संत सावता महाराजांचा परमार्थ कुठं होता? आहे सबाह्य नवनीत जैसे सज्जनाचे चित्त. संत सावता महाराजांनी माळी समाजात जन्म घेतला, पण परमार्थ कुठं आहे? ज्यांनी शेतीत आपला परमार्थ धरला. अरे कांदा मुळान भाजी,
कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी, अवघी विठाई माझी, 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 अवघी विठाई माझी. लसूण मिरची कोथिंबीरी, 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 अवघा झाला माझा हरी, अवघा झाला माझा हरी, अवघा झाला माझा हरी, हरी, अवघी विठाई माझी, अवघी विठाई माझी, अवघी विठाई माझी, अवघी विठाई माझी,
अवघे विठाई माझी, अवघे विठाई माझी, अवघे विठाई माझी, अवघे विठाई माझी, अवघे विठाई माझी.
टाळी वाजवा एकदा. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. क्षणोक्षणाहाची करावा विचार, तरावया पार भवसिंधू, नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. प्रस्तुत प्राप्त स्थळी प्राप्त प्रसंगी हरिकीर्तन रूपी सेवेकरता सादर केलेला अभंग महान भगवत भक्त पंचमवेद निर्माते देहू निवासी वैराग्य संपन्न सदेह वैकुंठाला जाणारे श्रीमंत संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांचा या मनुष्य देहाला उपदेश करणारा अभंग आहे. विठ्ठल
विठाला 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 विठाला.
सेवेला सुरू करण्यापूर्वी अल्पसा परिहार असा, ज्या निमित्तानं आजची ही कीर्तनरूपी सेवा समर्पित करायची आहे, श्री कैलासवासी सोपानराव शंकरराव गायकवाड यांचं प्रथम पुण्यस्मरण, बाबांचं पुण्यस्मरण आहे आणि प्रथम पुण्यस्मरणानिमित्त या ठिकाणी समस्त गायकवाड परिवाराकडून आलेलं हे की दादांचा ताईंचा यांचा फोन आला की महाराज तुम्हाला ही सेवा समर्पित करायची आहे. आणि खरं तर या सगळ्या बाबांच्या लेकरांशी बोलताना, या परिवाराशी बोलताना, थेटे पाटील तुम्हीही फोन केला होता, या सर्व लोकांशी बोलताना एकंदरीत लक्षात आलं की बाबांवर यांचं किती नितांत प्रेम होतं आणि नितांत प्रेम राहणारच आहे. खरं तर पुण्यस्मरणाचं कीर्तन हे अधिकाराचं कीर्तन असतं. सप्ताहातली इतर कीर्तन आणि पुण्यस्मरणाचं कीर्तन यात खूप मोठा फरक आहे. दादा थोडा आवाज द्या, फ्री करा. या ठिकाणी या गायकवाड कुटुंबाकडून, परिवाराकडून या ठिकाणी तुमच्या सगळ्यांच्या सेवेचा आलेला योग आहे. विठ्ठल.
विठाला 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 विठाला.
थोड्या काही तांत्रिक अडचणीमुळे थोडासा कीर्तनाला उशीर झाला.
सहसा खेडेगावात कार्यक्रम असला तर लगेच वेळेत सुरू होतं, पण शहराच्या ठिकाणी सगळ्यांना येणं जाणं, सगळे नोकरी वाजतात, कामाधंदे वाजतात, सगळ्यांना लांबून यायचं असतं आणि त्यामुळं थोडा अर्धा पाऊण तास उशीर झालाय. पण मी एवढ्या लांबून आलोय, मला असं वाटतंय की थोडा वेळ निश्चित मी घेईल आणि तुम्हीही मला तेवढा वेळ द्यावा की ज्या अनुषंगानं मला हे चिंतन मांडता येईल. या ठिकाणी आज माझ्या साथीला, गायन साथीला उभे आहेत. या ठिकाणी परिसरातली भजनी मंडळ आहेत, पंचक्रोशीतली भजनी मंडळ आहेत, दोन पकवाज वादक आहेत, तरुण आहेत, युवा आहेत, अगदी उत्कृष्ट असा गोड हात आहे. या ठिकाणी गायनाच्या साथीला उभे आहेत जे माझ्या सोबत आलेत, माझे परमस्नेही परममित्र, महाराष्ट्रातील एक नामांकित गायक, ज्यांनी इंडियन आयडल सारख्या मोठ्या स्टेजवर जाऊन, टीव्हीवर जाऊन या ठिकाणी गायनाची साथ केली आणि आजचा कार्यक्रम घेतला, पण मराठी इंडियन आयडलला गायले, पण आता हिंदी इंडियन आयडलला त्यांना बोलवलं होतं, पण त्यांना म्हणलं हा कार्यक्रम खूप महत्त्वाचा आहे, हा माझ्या घरातला कार्यक्रम आहे, त्यामुळं तुमको तो आना पडेगा. म्हणले बाबा काही काळजी करू नका, कितीही किलोमीटर असू द्या मी येईल, तुम्ही टेन्शन घेऊ नका. या ठिकाणी माझे परमस्नेही परममित्र गायनाचार्य संगीत विशारद अविनाश महाराज जाधव या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचंही एकदा धन्यवाद. त्यांच्या साथीला आलेले आहेत पंचक्रोशीतले, तुमचं नाव काय? प्रसाद महाराज कराड. अगदी तसंच अविनाश महाराजांसारखं सुंदर गायन प्रसाद महाराजांचं आहे. मायबाप या सगळ्यांचा एकदा धन्यवाद करतो, तुम्हाला सकल संतांच्या चरणी साष्टांग दंडवत करतो आणि सेवेला सुरुवात करतो. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
अगदी लक्ष देऊन ऐका, अगदी थोडक्यात चिंतन मांडणार आहे. बाबांचं कार्य तुम्हाला जाता जाता निश्चित थोड्याच वेळात सांगणारच आहे, पण वारकरी संप्रदायाच्या दंडकाप्रमाणे अभंग घेतल्यानंतर त्या अनुषंगाने चिंतन झालं पाहिजे. नाही मला असं वाटतं थोडे तुटक तुटक बसता, थोडे अजून समोर येऊन बसाल तर अजून व्यवस्थित दिसेल. इथं यूट्यूब शूटिंग चालू आहे, विषय शूटिंगचा नाही आहे. महाराष्ट्रातील सगळ्यात एक नंबरचा चॅनल आहे मराठी हॉटस्पॉट. आमचे परममित्र शरद शिंदे दादाला मी फक्त एकच फोन केला, शरद दादा वारकरी कीर्तनकारातला महाराष्ट्रातला टॉप का सगळ्यात चॅनल असेल यूट्यूबचा तर या ठिकाणी मराठी हॉटस्पॉट आहे. मला असं म्हणायचं नाही की चॅनलमध्ये तुम्ही दिसावेत म्हणून पुढे यावेत, पण महाराष्ट्रभर आपला कार्यक्रम जाणार आहे, तर निदान आपल्या वैजापूर तालुक्याचं मोठं नाव आहे, तर तुम्ही जर समोर आले, मी एवढ्या लांबून 300 किलोमीटर आलोय आणि ही पोरं ही शूटिंग काढायला आली, लहुदादा आले, ती मुलं लांबून आली टू व्हीलरवर, थोडं पुढं सरका, अगदी थोड्या वेळात सेवा करणारे, मी जास्त वेळ नाही करणार. चला महिला मंडळ तुम्ही बी मागचे जरा पुढे या ना. ये देखो, भजन में और भोजन में शर्मना नहीं चाहिए. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
क्षणोक्षणा हाची करावा विचार, तरावया पार भवसिंधू. थोडा इको द्या. नाशिवंत देह जाणार सखळ, आयुष्य खातो काळ सावधान. मायबाप अभंग जगद्गुरु तुकोबारायांचा अगदी सोपी, सरळ आणि समर्पक भूमिका तुकोबाराय अभंगात मांडतायत. या अभंगाला स्पर्श करण्यापूर्वी आजचं कीर्तन का हे फक्त थोडक्यात सांगेल. कांदा मुळान भाजी अवघी विठाबाई माझी. ए मायबाप, अरे कुठं परमार्थ आहे संतांचा? यांनी काय जात धर्म पंथ पाहिला का रे? अरे ज्यांनी कष्टात परमार्थ पाहिला, कांदा मुळान भाजी रोजच्या जीवनात व्यवहारात ज्यांनी परमार्थ पाहिला, अवघी विठाबाई माझी, लसूण मिरची कोथिंबिरी, अवघा झाला माझा हरी. खरं सांगू का दादा, विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म आणि भेदाभेद भ्रम मंगळ. पहा ना माझ्या वारकरी संप्रदायाची क्रांती किती मोठी आहे बरं का अविनाश महाराज, काय व्यापकता आहे माझ्या संप्रदायात. जगातील एकमेव संप्रदाय अशी व्यापकता संप्रदाय असणार आहे जिथं जात धर्म मानला जात नाही. पुण्य स्मरण आहे माळी समाजाचं आणि कीर्तनकार आहे मुस्लिम समाजाचा. तुम्ही जागे आहेत का? हे तुम्हाला जगात कुठं नाही दिसणार, हे तुम्हाला महाराष्ट्रात दिसेल दादा. नाही असे मला म्हणणारे लई जण येतात महाराज, अहो काय काय मी थोडी प्रस्तावना मांडतो, एवढ्या लवकर तुम्हाला सोडणार नाही, काळजी नका करू, मी लय लांबून आलोय, माझी एनर्जी फुल आहे, तुम फिकर मत करू. मी रात्रीचं कीर्तन काल सकाळचं रात्री 11:30ला निघलोय, तसा डायरेक्ट इथं आलोय. इतने जल्दी छोडूंगा क्या? अजून काहीच खाल्लेलं नाही, एक ॲपल फक्त पोटात इथं ज्यांना माहिती ज्यांच्या घरी थांबलो होतो. मग मला माहिती भूक तुम्हाला बी लागणार आहे, भूक मला बी लागणार आहे, पण मला वाटतं ज्या दिवशी हरिनामाची भूक लागन त्या दिवशी जीवन सुंदर होईल दादा. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
क्षणोक्षणा हाची करावा विचार, तरावया पार भवसिंधू, नाशिवंत देह जाणार सखळ, आयुष्य खातो काळ सावधान. तुकोबाराय उपदेश करतायत या समाजाला, या मनुष्य देहाला उपदेश करतायत. सांगत असताना तुकोबाराय भूमिका मांडतायत की विचार करा. आजच्या अभंगाचा महत्वाचा शब्द विचार आहे.
प्रत्येकाला सांगतात बाबा तुमचा एकही क्षण वाया घालून देऊ नका, विचार करा, क्षणोक्षणा हाची करावा विचार. अहो सगळ्या संतांनी सांगितलं, हे जरी नाही काल तरी दुसरा येईल, अरे सरते शेवटी बा काळ बांधून नेहील, एका जनार्दनी बा आमचं काय जाईल. सर्व संतांनी उपदेश केला आणि उपदेश करत असताना तुकोबाराय उपदेश करतायत मनुष्य देहाला. हा उपदेश पहा, विचार कोणता करावा एक प्रश्न महत्वाचा, या दोनच प्रश्नावर पूर्ण अभंग आहे. विचार कोणता करावा, विचार कोणी करावा आणि विचार का करावा. म्हणजे विचार कोणता करावा हा महत्वाचा प्रश्न, विचार कोणी करावा हा त्याच्याही पेक्षा महत्वाचा प्रश्न, आणि विचार का करावा हा त्याही पेक्षा महत्वाचा प्रश्न आहे. कोणी करावा विचार, काय वाटतो तुम्हाला? तुकोबाराय पशुपशुवादिकांना म्हटले का क्षणोक्षणा हाची करावा विचार? विचार करण्याचं सामर्थ्य मनुष्य देहात आहे, म्हणून मनुष्य देहाला सांगितलं क्षणोक्षणा हाची करावा विचार. पशु काय पाप पुण्य जाणती, पशुला पुण्य आणि पाप याची जाणीव नाही दादा. ज्ञानाचा अत्यंत अभाव आहे, त्याला जड म्हणतात बरं का. ज्ञानाची अभिंग वृद्धी आहे, भरपूर ज्ञान आहे परंतु ते भोगाचं आहे, त्याला पशु म्हणतात. आणि ज्ञान आहे पण ईश्वर प्राप्तीचं आहे, त्याला मनुष्य म्हणतात. का विचार करायला लावला? हे बघा, ज्याच्या सामर्थ्य आहे त्याला करा म्हणणं ठीक आहे, पण ज्याच्या सामर्थ्य नाही त्याला विचार करा म्हणणं ठीक आहे का? आता एखाद्याला तुम्ही समजा महाराज लोकांची गाडी बंद पडते, चार लोक आम्हाला जाता जाता भेटतात, त्याला म्हणलो लाव रे धक्का गाडीला, ते म्हणतो महाराज मीच 90 चिंगाटेन तुमच्या गाडीला धक्का लागेल का? त्याच्यात ते सामर्थ्य आहे का? बोला ना. त्याच्यात ते सामर्थ्य नाही, तो नाही करू शकत. ज्याच्यात जे सामर्थ्य आहे त्याला करा म्हणणं योग्य आहे. एखाद्याला म्हणलं उचल रे 10 किलोचा दगड, आता तोच त्याला उचलायच्या स्थितीत नाही, ते उचलन का बाबा दगड? नाही ना उचलणार. ज्याच्यात जे सामर्थ्य आहे त्याला करा म्हणणं ठीक आहे. पशु काय पाप पुण्य जाणते, विचार कोणी करावा याचा महत्वाचा प्रश्न मनुष्यानं करावा. सामर्थ्य मनुष्य देहात हे सामर्थ्य आहे, इतर शरीरात हे सामर्थ्य नाहीये. मला आपल्याला याच्याही पेक्षा अगदीच पुढे जाऊन एक भूमिका मांडेल. इतर लोक का विचार करू शकत नाही? शक्ती आपल्यात आहे. काय झालं, तुम्ही ऐकताय जागेत ना, एकदम लक्ष देऊन ऐका. एकदा नळ प्रभू रामचंद्रांनी उपदेश केला आणि नळ नीळ जामवंत सुग्रीव हनुमंतराय निघाले आणि प्रभू रामचंद्रांनी सांगितलं सीतेच्या शोधासाठी जा, सीतेला शोधून आणा. व्याकुळ झाले प्रभू रामचंद्र. पण जात असताना 1200 किलोमीटर समुद्र आहे, 400 कोस समुद्र आहे. हे बघा, इथं बसल्यापैकी प्रत्येक जण विचार करू शकतो, पण झालंय काय माहितीये का? प्रत्येकाला माहिती आहे आपण टॅलेंटेड आहोत.
पण त्याला कधी कळतं, एखादा सुंदर गायक असतो बरं का, त्याला असं हे मस्त भारी गायक दिसले ना, त्याला वाटायला मी पण असा गाऊ शकतो. पण भानगड कुठं बिघडते, ते पडद्याआडचे कलाकार असतात, सुप्त गुण असतात पण ते बाहेर येत नाहीत. संत इतकं सोपं करतात, संत उपदेश करतात आणि मनुष्य देहातला विचार प्रगट करतात. संत उपदेश करतायत मनुष्य देहाला, क्षणोक्षणा हाची करावा विचार. संतांची भूमिका अगदी सोपी आहे. बघा ना अविनाश महाराज सुंदर गायक. आता तुमच्या दोघांकडे पाहून कुणाला कुणाला वाटतं, आम्हालाही वाटतं अविनाश महाराजांकडे सारखं गावं, पण वो जमनेवाला नाही, जिसका जिसका उसका काम आहे वो. सांगायचं तात्पर्य काय, मलाही वाटतं असं वाजवावं. हे बघा घरात एखादा डबडं घेऊन वाजवत बसतो, त्याला वाटतं मी बी एवढं भारी वाजवेन. वाजवत असतो ते, त्याकडे कला असती पण ती सुप्त असती, ती बाहेर येत नाही. गायक असतो एखादा, पण तो घरात एक नंबर गातो, त्याला तुम्ही सहज बाथरूम सिंगर म्हणता, पण बाहेर आल्यावर तो घाबरतो जरा, पण त्याला माहिती हे सुप्त गुण आहेत, हे बाहेर येत नाहीत. संत काय करतात, या मनुष्य देहातले सुप्त गुण बाहेर काढतात. प्रत्येक जण विचार करू शकतो इथं बसलेला, पण काय
यारे यारे लहान थोर याती भलती नारी नर, करावा विचार न लगे चिंता कवना.
यारे यारे लहान थोर याती म्हणती नरी नर, हा करावा विचार दयाच्या
कवना.
टाळी वाजवा. आता कीर्तन होस्तोवर प्रमाण झाले की टाळी वाजवा. यारे यारे लहान थोर, प्रत्येक जण विचार करू शकतो. मी सांगणार आहे अगदी निश्चित थोड्याच वेळेत तुमच्या पुढे भूमिका मांडणार आहे. यारे यारे लहान थोर, प्रत्येकाच्या शक्ती आहे विचार करण्याची, प्रत्येकात ताकद आहे विचार करण्याची. प्रत्येक जण विचार करू शकतो पण तो सुप्त आहे. संत इतकं सोपं करतात, हा सुप्त असणारा विचार प्रगट करतात. निघाले नळ नीळ हनुमंतराय जामवंत निघाले, पण जात असताना 1200 किलोमीटरचा समुद्र पाहिला आणि हातपाय गळले. कोण जाणार एवढा मोठा समुद्र? नळ निळांकडे पाहिलं, नळ निळांना सांगितलं तुम्ही जा, प्रभू रामचंद्रांना उपदेश केलाय, सीतेला शोधून आणायचंय. नळ निळांनी सांगितलं आमच्यात ती ताकद नाही, आम्ही नाही जाऊ शकत. सगळ्यांचं लक्ष ताकदवर सुग्रीवाकडे गेलं. सुग्रीवने कहा मी पण नाही जाऊ शकत, नळ नीळ नाही जाऊ शकत, सुग्रीव नाही जाऊ शकत. मग अनुभवी कोण होतो? अनुभवी जामवंत होते. जामवंत. सगळ्यांची नजर जामवंतांकडे गेली. जामवंतांना सांगितलं, जामवंत तुम्ही जाऊ शकता बरं का, तुम्ही अनुभवी आहात. जामवंतांनी सांगितलं बाबा आता माझं वय झालं, गुडघे दुखाय झाले, थोडं कीर्तन लांबलं की माझे गुडघे दुखतात आणि तू काय, तुम्ही जागे सगळे लक्ष देऊ नाही का? जामवंतांनी सांगितलं आता माझं वय झालं, अरे 1200 किलोमीटर तुम्ही तरणी बाण पोरं तुम्ही जाऊ शकत नाही आणि मी जाईल का माझ्यासारख्या म्हाताऱ्या माणसाला सांगता, मेरे भी बस की बात नाही. मग सगळ्या चौघांचं लक्ष एका व्यक्तीकडे गेलं. कुणाकडं? तुम्ही लक्ष देऊन ऐकता तर तुमच्या लक्षात येईल कुणाकडे गेलं. हनुमंतरायांकडे गेलं. हनुमंतरायांकडे गेलं आणि हनुमंतरायांना सगळ्यांनी सांगितलं, हनुमंतराय तुम्ही जाऊ शकता 1200 किलोमीटर. हनुमंतरायांनी सांगितलं, अरे एवढे अनुभव, एवढे ताकदवर सुग्रीव नाही जात, हे नळनीळ यांनी माघार घेतली, जामवंतांनी फॉर्म मागे घेतले आणि मला म्हणता वय जा. अरे मी तर लई लेकरू आहे तुमच्या समोर, तुम्हाला काय वाटतं हनुमंतराय जाऊ शकतात का? जन्मताची जेणे सूर्या तिगळिली, काय ताकद आहे हनुमंतरायांची. हे मायबाप, अरे लहानपणी हनुमंतराय सूर्याला गिळायला गेले. सूर्यमंडल आपल्यापासून 99,000 शतयोजन लांब आहे. 99,000 मल्टिप्लाय 3 करा, एवढं ज्यावेळेस कॅल्क्युलेशन येईल ना एवढं सूर्यमंडल आहे आपल्यापासून. इथपर्यंत कोण गेलं? मारुतीराय गेले ना. मग जामवंतांना आठवलं. जामवंत म्हणले, मारुतीराय काय खोटं बोलता राव, असं असतं का? म्हणले का, अहो तुम्ही गेले त्याच्याही पेक्षा मोठं लांब, कस काय म्हटले? मग जामवंतांनी आठवण करून दिली. सुप्त गुण होते हनुमंतरायांकडं, पण विसर पडला होता. हनुमंतरायांना जामवंत सांगतायत, आठवा, ज्यावेळेस तुम्ही सूर्याला गिळायला गेले, 99,000 शतयोजन लांब गेले, त्यावेळेस इंद्रदेवानं तुम्हाला वज्र मारलं आणि वज्र मारल्याबरोबर तुम्ही खाली पडले, ओ मूर्छित पडले तुम्ही. मग तुमच्या वडिलांनी संप केला, म्हणजे कुणी? वायुदेवानं. आता वायुदेवानं संप केल्यावर काय होतं सांगायला नको दादा, तुम्ही सगळे ज्ञानी आहात. वायुदेवानं संप केला, सगळ्या देवदेवतांना टेन्शन आलं ना, सगळेजण गोळा झाले आणि या ठिकाणी वायुदेवाला सांगितलं, एवढा संप तुमचा मागं घ्या. वायुदेवाला सांगितल्याबरोबर वायुदेव म्हटला, संप मागं घेईल पण एक अट आहे, माझ्या पोराला जिवंत करा, हनुमंतरायांना जिवंत करा. सगळ्या देवदेवतांनी या ठिकाणी आशीर्वाद दिला आणि मारुतीरायांना जिवंत केलं. मारुतीराय समोर उभे आहेत आणि आता देवदेवता सांगतात, मारुतीराय कशासाठी गेले होते? सूर्याला गिळायला गेले. अहो काय अनर्थ की झाला असता. आता यावेळेस तुमच्याकडं सूर्यापर्यंत जाण्याची शक्ती असेल, पण ती सुप्त असेल, लपलेली असेल. ज्यावेळेस तुम्ही स्मरण कराल त्यावेळेस ती प्रगट होईल. कोण कुणाला सांगतंय? हा मी तुम्हाला सांगतो हे बरोबर आहे, पण ह्याच्या आधी हा जामवंत हनुमंतरायांना सांगतायत, मारुतीराय आठवलं का? तुमची शक्ती तेवढी आहे, तुम्ही सूर्याला गिळायला गेले, स्मरण करा आता. ज्याने सीता शोध केली, राम सीता ऐसा हा, तुका लोळे चरणावरी. वा, चला असं फ्रेश राहा, बोलत चला. एवढा मारुती उपकारी, अरे एवढा मारुती रायांचा अधिकार. गेले ना 1200 किलोमीटर, मला तिथं लंकेत गेल्यानंतर काय झालं इथपर्यंत न्यायचंच नाही, त्याच्या अलीकडंच सांगतो तुम्हाला. जामवंतांनी हनुमंतरायांना उपदेश केला, विसर पडलेला उड्डाण करू शकतो आणि सुप्त असलेले विचार प्रगट केले. संत आज तेच करतात, आपल्यातले सुप्त विचार प्रगट करतात. बाबा क्षणोक्षणा हाची करावा विचार. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
तरावया पार भव सिंधू. पहा ना, प्रत्येकात विचार आहे. आता इथं बऱ्यापैकी शेतकरी वर्ग आहे, बऱ्यापैकी मला तर वाटतंय 70% शेतकरी वर्ग असेल, बरोबर ना पाटील? 70%, 90% का? 90% शेतकरी वर्ग आहे. पाण्याची मोटर असते, पाण्याची मोटर, तुम्ही जागे आहेत ना, लई फ्रेश राहा बरं का. एक बार जिंदगी है, बार बार नहीं है. जाने के बाद आती है याद, एक बार गया ना आदमी तो उसकी याद आती है, और याद आने के बाद में आंखों में आंसू आते हैं. आणि ज्यावेळेस डोळ्यात पाणी येतं ना दादा, त्यावेळेस गेलेल्याचं जीवन सुंदर झालेलं असतं. माझ्या वाक्याकडे लक्ष द्या बरं का. लई लई छोटं जीवन आहे. तुम्हाला खरं सांगू का, जीवन अजून सुंदर कधी होतं? ज्यावेळेस इतिहास तुमच्या येण्याची आणि जाण्याची नोंद ठेवतो ना, त्यावेळेस जीवन सुंदर होतं दादा, सुंदर जीवन होतं. मला सांगायला आवडेल, हे बघा, मी नेहमी सांगत असतो, कबीरा कहे जब हम दुनिया में आए, हम रोये और दुनिया हसे. मला असं वाटतं आपलं जीवन असं असावं. आज बाबा आपल्यात नाही आहेत, पण मला भाऊन आम्ही सगळे बसलेलो, ताई आम्ही बसलेलो, आम्हाला ते सांगत होते प्रसंग, हॉस्पिटलचा दवाखान्याचा प्रसंग सांगत होते की किती दिवस त्यांनी लढा केला या आयुष्याची आणि या लेकरांनी किती दिवस त्यांना साथ दिली. झालंय काय माहिती का, प्रत्येक जण काही ना काही निगेटिव्ह सांगत असतो. मला वाटतंय कीर्तनकारांनी आता निगेटिव्ह सांगू नये. माझं वाक्य खूप जाणीवपूर्वक आहे, पुढे शूटिंग चालू आहे, मी असं हवेत नाही बोलणार आहे, लक्ष देऊन ऐका. प्रत्येकाचं वाक्य असं आहे की ज्यानं त्यांनी लेकरांना आईबाप वृद्धाश्रमात नेऊन टाकलेत. पण मला असं वाटतंय आता वृद्धाश्रम कमी झालीत आणि आईबापाला सांभाळणी लेकरं पण या महाराष्ट्रात निश्चित आहेत बरं का, जी शेवटच्या श्वासापर्यंत सांभाळतात. मग त्यांच्या कानावर हे गेलं ना, मी तुझ्यासाठी जीवन जाळिले रे बाळा, तुने नाही पाणी पाजिले, मग त्यांना त्रास होत नसेल का? कारण त्यांनी पण जीवन अरे शेवटपर्यंत रे ए my, अरे एवढं एवढंसा घास करून रे, ज्यावेळेस लेकरू असतं, लहान लेकरू असतं ना, ते मायबाप किती प्रेम करतात रे लेकरावर, लई प्रेम असतं. अगदी शेवटी जाता जाता या गोष्टी तुमच्या समोर मांडणार आहे, मला अगदी थोडं चिंतन मांडून द्यात. या ठिकाणी उपदेश करतायत शेतकरी वर्ग आहात तुम्ही, मी सांगणार आहे. प्रत्येकाकडे पाण्याची मोटर आहे. पाण्याची मोटर जोपर्यंत नवीन असती ना दादा, तोपर्यंत बटन दाबल्याबरोबर पाणी वरती, बरोबर आहे ना? पण एकदा का मोटर जुनी झाली, बटन दाबलं तरी पाणी येत नाही, कुठं भानगड बिघडते?
काय गडबड होती? हेडपंप खराब होते, हेडपंप, त्या मोटरचा हेडपंप खराब होतो आणि हेडपंप खराब झाला ना, बटन दाबलं तरी मोटर पाणी ओढत नाही. मग विहिरीत पाणी नाही का? विहिरीत पाणी आहे ना. मग शेतकरी काय करतो, ती बादली घेतो, त्या विहिरीत टाकतो, विहिरीतलं पाणी घेतो आणि मोटरच्या पाईपात टाकतो. मोटरच्या पाईपातलं पाणी त्या पाण्याला पाणी जाऊन मिळतं आणि शेकडोनी बादल्या बाहेर येतात. माझा मुद्दा इथं संपला. आता दुसरा मुद्दा ऐका. संत काय करतात? संत काय करतात? आपली हृदयरूपी विहीर प्रत्येकाकडं आहे, प्रत्येकाकडं. आणि या हृदयरूपी विहिरीत ज्ञानाचं पाणीही प्रत्येकाच्या आहे. ऐका, प्रत्येकाच्या हृदयरूपी विहिरीत ज्ञानाचं पाणी निश्चित आहे. संत करतात काय? त्यांचं ज्ञानाचं पाणी आपल्या कानरूपी पाईपात टाकतात. त्यांचं ज्ञानाचं पाणी आपल्या कानरूपी पाईपातून आपल्या हृदयरूपी विहिरीत येतं आणि हृदयरूपी विहिरीतल्या ज्ञानाच्या पाण्याला संतांचं ज्ञानरूपी पाणी भिडतं आणि मनुष्यातला विचार प्रगट होतो. क्षणोक्षणा हाची करावा विचार. विठ्ठल
विठाला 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 विठाला.
प्रत्येकात शक्ती आहे विचार करण्याची, पण तो विचार करताना दिसत नाहीये. मला आपल्याला सांगायचंय, संत विचार करतात. विचार कोणी करावा? पहिल्या प्रश्नाचं उत्तर भेटलं मायबाप, विचार हा मनुष्य देहानं करावा. चला ना, विचार कोणता करावा हेही पाहणार आहोत. आणि खरं सांगू का, एक वाक्य सोबत घेऊन चला. मी अगदी कीर्तनाच्या शेवटी 20 मिनिटं आई आणि वडील या दोन विषयावर निश्चित बोलणार आहे. मला थोडं चिंतन मांडू द्या, अगदी 10-15 मिनिटं लक्ष देऊन ऐका.
हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.